मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला होता. जसं प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, दर वर्षाला सहा हजार रुपये, तशीच योजना महाराष्ट्राने पण केली, आमच्या काळात केली महायुतीच्या, परमनंट कायम वर्षाला त्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आणि ती मदत सुरू आहे, ती योजना सुरू आहे. त्याबरोबर अनेक शेतकऱ्यांसाठी आपण निर्णय घेतले, ज्याला अडीच तीन वर्षामध्ये जवळपास नुकसान भरपाई आणि इतर सगळ्या ह्याच्यातून तीस ते चाळीस हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांवर सरकारच्या वतीने नियोजित केले. आता देखील मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही चर्चा केली, त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वतः बांधावर गेले, मी स्वतः बांधावर गेलो, अजितदादा स्वतः बांधावर गेले, आमचे सगळे मंत्रिमंडळातले मंत्री गेले आणि सगळ्यांनी डोळ्यांनी आपल्या स्वतः ही परिस्थिती पाहिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरचं आलेलं संकट फार मोठं आहे, ते छोटं संकट नाही आहे, ही आपत्ती मोठी आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये अशा प्रकारची ढगफुटी किंबहुना एवढा मोठा पाऊस पडला नव्हता आणि शेतकऱ्यांच्या यामध्ये पिकांचं नुकसान, जमीन खरडून गेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली आहे, घरांची पडझड झालेली आहे. हे सगळं जे आहे हे सगळा विचार करून आम्ही कॅबिनेटमध्ये देखील चर्चा केलेली आहे की यावेळेस नियम अटी शर्ती यावर बोट न ठेवता त्या सगळ्या बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पदरामध्ये काय पडेल आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू कसे पुसले जातील यावर आमचं सरकार अतिशय गंभीर आहे आणि आम्ही त्या बाबतीमध्ये एक दोन दिवसामध्येच चर्चा करून यामध्ये निर्णय घेणार आहोत की शेतकऱ्याला आणि ती जी काही मदत आहे ती मदत देण्याचं काम शेतकऱ्याला आम्ही करणार आहोत, तो निर्णय घेणार आहोत. आणि त्यामुळे हे जे काय आता काही लोक बाहेर अंदाज लावतात, एवढी मदत देणार, तेवढी तुटपुंजी मदत देणार, अमकं करणार, हे सगळं झूट आहे. आणि म्हणून आम्ही देणारे आहोत आणि नेहमी देत आलेलो आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा महायुती सरकार आमच्या सरकारच्या माध्यमातून दिला जाईल. तिथं हात आखडता आम्ही घेणार नाही, मी हे यापूर्वी देखील म्हटलेलं आहे. आणि सगळ्यांनी मदत केली पाहिजे. आज त्यांना दहा हजार रुपयाचं चेक आम्ही देणं सुरू केलेलं आहे, धान्य देण्याचं काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्याला तात्काळ जे आहे दिलासा देण्याचं प्रक्रिया जी आहे आम्ही सुरू केलेली आहे.
ते म्हणतात की प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावी, ही प्रामुख्याने मागणी आहे ती उद्धव ठाकरेंकडून होताना पाहायला मिळते.
बघा, मागणी किती करावी, कोण करावी आणि कुणी करावी हा त्याचा त्याचा भाग आहे. पण जो सरकारला सरकार एवढंच आमचं सरकार म्हणून, महायुती सरकार म्हणून शेतकऱ्याला जे काही संकटात शेतकरी सापडलेला आहे त्याचं संकट मोठं आहे हे मी पुन्हा एकदा सांगतो. त्यामुळे आम्ही अटी शर्ती बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार आणि आतापर्यंत शेतकऱ्याच्या मागं आम्ही उभे राहिलेलो आहोत. शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही.
साहेब, त्यांनी
आणि दुसरं, केंद्र सरकारचं आपण तुम्ही
केंद्र सरकार टीका केली की त्यांचं पथक आलं नाही अजून वगैरे.
बघा, केंद्र सरकार देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी शेतकऱ्यांबद्दल अतिशय संवेदनशील आहेत, म्हणून तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या. त्यामुळे केंद्र आणि राज्य राज्य सरकार तर पूर्ण ताकदीने उभं राहील, केंद्र सरकार देखील या शेतकऱ्यांच्या मागे उभं राहील हा विश्वास आम्हाला आहे.
साहेब, पण कारखान्याच्या बाबतीत त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय तो खरं काय आहे ऍक्च्युअल सरकार म्हणून तुमच्या वतीने सर कारखान्यांचं कार
सर, एकदा
आज सकाळी विखे पाटील देखील त्या संदर्भात बोलले की कारखानदारांकडून वसुली केली जाईल
शेत बोलले वसुली केली जाणार आहे
पंधरा
कुठेतरी ह्या, आणि त्यांनी म्हणतात की नरेटिव्ह सेट केलं जाते.
शेतकऱ्यांकडनं नाही.
उद्धव ठाकरे असं म्हणतात की शेतकऱ्यांकडूनच पैसे घेणार आणि त्यांना देणार,
कसले आहे पैसे?
नाही, ऊसा संदर्भातले जे
कारखान्यांकडून का?
ऊस कारखाना.
जे ऊस ऊसा संदर्भातले जे पैसे आहेत ते कारखान्याच्या मार्फत पंधरा रुपये जाणार आहेत, पण उद्धव ठाकरे असं म्हणतात की शेतकरीच्या खिशातून येणार.
तुम्हाला एकच सांगतो, शेतकरी अडचणीत आहे. आम्ही स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं कॅबिनेटमध्ये, या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे कुठलीही बँक वसुलीसाठी तगादा लावणार नाही, कुठले वसुलीचे पत्र पाठवणार नाही. त्याचबरोबर हे जे तुम्ही कारखाना जे साखर कारखान्याचा विषय जो आहे या बाबतीत देखील शेतकऱ्यांना कुठेही तोशीस लागणार नाही, शेतकऱ्यांना कुठलंही नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्यांकडून कुठलाही पैसा वसूल केला जाणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
तर लाडकी बहिणीवर वारंवार ते बोलतायत की आतापर्यंत निवडणुकीच्या आधी तीन तीन हप्ते दिले, आता एवढी अडचण आहे तर सहा हप्ते एकदम द्या. लाडकी बहिणीबद्दल उद्धव ठाकरे बोलतायत.
लाडकी बहीण योजनेला तर विरोध केला होता या लोकांनी, लाडक्या बहीण योजनेसाठी कोर्टात गेले होते विरोधामध्ये, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे? आणि म्हणून लाडक्या बहिणीच्या योजनेत खोडा घालणाऱ्या सगळ्यांनाच लाडक्या बहिणीने चांगला जोडा निवडणुकीत महा विधानसभेचा दाखवला आहे, अजून काय दाखवायचं बाकी आहे का? त्यामुळे तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आम्ही महायुतीने ते सुरू केले, मी मुख्यमंत्री असताना आम्ही तिघांनी निर्णय घेतलाय आणि ती योजना कधी बंद होणार नाही. आणि विरोधकांनी किती यावर अफवा पसरवण्याचं, बदनाम करण्याचं कारस्थान केलं तरी सुद्धा आमच्या लाडक्या बहिणी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, कारण त्यांना विरोध करणारे कोण हे सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ हे त्यांना त्यांना त्यांनी ओळखलेलं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आपल्या माध्यमातून, लाडक्या बहिणींनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमच्या तुमची योजना सुरू राहणार, तुमची योजना कधीही बंद होणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहिए आर एस एस को सौ साल पूरे. सर,
स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघितलं पाहिजे की आपण काय केलेलं आहे. आणि म्हणून आमचं जे महायुती सरकार आहे, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे. मी मुख्यमंत्री असताना मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला होता. जसं प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, दर वर्षाला सहा हजार रुपये, तशीच योजना महाराष्ट्राने पण केली, आमच्या काळात केली, महायुतीच्या, परमनंट कायम वर्षाला त्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आणि ती मदत सुरू आहे, ती योजना सुरू आहे. त्याबरोबर अनेक शेतकऱ्यांसाठी आपण निर्णय घेतले, ज्याला अडीच तीन वर्षामध्ये जवळपास नुकसान भरपाई आणि इतर सगळ्या ह्याच्यातून तीस ते चाळीस हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांवर सरकारच्या वतीने नियोजित केले. आता देखील मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही चर्चा केली, त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वतः बांधावर गेले, मी स्वतः बांधावर गेलो, अजितदादा स्वतः बांधावर गेले, आमचे सगळे मंत्रिमंडळातले मंत्री गेले आणि सगळ्यांनी डोळ्यांनी आपल्या स्वतः ही परिस्थिती पाहिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरचं आलेलं संकट फार मोठं आहे, ते छोटं संकट नाही आहे, ही आपत्ती मोठी आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये अशा प्रकारची ढगफुटी किंबहुना एवढा मोठा पाऊस पडला नव्हता आणि शेतकऱ्यांच्या यामध्ये पिकांचं नुकसान, जमीन खरडून गेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली आहे, घरांची पडझड झालेली आहे. हे सगळं जे आहे हे सगळा विचार करून आम्ही कॅबिनेटमध्ये देखील चर्चा केलेली आहे की यावेळेस नियम अटी शर्ती यावर बोट न ठेवता त्या सगळ्या बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पदरामध्ये काय पडेल आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू कसे पुसले जातील यावर आमचं सरकार अतिशय गंभीर आहे आणि आम्ही त्या बाबतीमध्ये एक दोन दिवसामध्येच चर्चा करून यामध्ये निर्णय घेणार आहोत की शेतकऱ्याला आणि ती जी काही मदत आहे ती मदत देण्याचं काम शेतकऱ्याला आम्ही करणार आहोत, तो निर्णय घेणार आहोत. आणि त्यामुळे हे जे काय आता काही लोक बाहेर अंदाज लावतात, एवढी मदत देणार, तेवढी तुटपुंजी मदत देणार, अमकं करणार, हे सगळं झूट आहे. आणि म्हणून आम्ही देणारे आहोत आणि नेहमी देत आलेलो आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा महायुती सरकार आमच्या सरकारच्या माध्यमातून दिला जाईल. तिथं हात आखडता आम्ही घेणार नाही, मी हे यापूर्वी देखील म्हटलेलं आहे. आणि सगळ्यांनी मदत केली पाहिजे. आज त्यांना दहा हजार रुपयाचा चेक आम्ही देणं सुरू केलेलं आहे, धान्य देण्याचं काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्याला तात्काळ जे आहे दिलासा देण्याचं प्रक्रिया जी आहे आम्ही सुरू केलेली आहे.
साहेब, पण तुम्ही
मग ते म्हणतात की प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे, ही प्रामुख्याने मागणी आहे ती उद्धव ठाकरेंकडून होताना पाहायला मिळत आहे.
बघा, मागणी किती करावी, कोण करावी आणि कुणी करावी हा त्याचा त्याचा भाग आहे. पण जो सरकारला सरकार एवढंच आमचं सरकार म्हणून, महायुती सरकार म्हणून शेतकऱ्याला जे काही संकटात शेतकरी सापडलेला आहे त्याचं संकट मोठं आहे हे मी पुन्हा एकदा सांगतो. त्यामुळे आम्ही अटी शर्ती बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार आणि आतापर्यंत शेतकऱ्याच्या मागं आम्ही उभे राहिलेलो आहोत.
साहेब त्यांनी कारखान्याच्या बाबतीत एक मिनिट
शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही.
साहेब, त्यांनी कारखान्याचा जो विषय काढलाय.
आणि दुसरं, केंद्र सरकारचं आपण तुम्ही
केंद्र सरकार टीका केली का त्यांचं पथक आलं नाही
बघा, केंद्र सरकार देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी शेतकऱ्यांबद्दल अतिशय संवेदनशील आहेत, म्हणून तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या. त्यामुळे केंद्र आणि राज्य राज्य सरकार तर पूर्ण ताकदीने उभं राहील, केंद्र सरकार देखील या शेतकऱ्यांच्या मागे उभं राहील हा विश्वास आम्हाला आहे.
साहेब, पण कारखान्याच्या बाबतीत त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय तो खरं काय आहे ऍक्च्युअल सरकार म्हणून तुमच्या वतीने सर कारखान्यांत कार
सर, एकदा
आज सकाळी विखे पाटील देखील त्या संदर्भात म्हणतात की शेतकऱ्यांकडूनच पैसे घेणार आणि त्यांना देणार,
कसले आहे पैसे?
नाही, ऊसा संदर्भातले जे जे ऊस ऊसा संदर्भातले जे पैसे आहेत ते कारखाना.
कारखान्यांकडून का?
हे जे तुम्ही कारखाना जे साखर कारखान्याचा विषय जो आहे या बाबतीत देखील शेतकऱ्यांना कुठेही तोशीस लागणार नाही, शेतकऱ्यांना कुठलंही नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्यांकडून कुठलाही पैसा वसूल केला जाणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
तर लाडकी बहीणवर वारंवार ते बोलतायत की आतापर्यंत निवडणुकीच्या आधी तीन तीन हप्ते दिले, आता एवढी अडचण आहे तर सहा हप्ते एकदम द्या. लाडकी बहिणीबद्दल उद्धव ठाकरे बोलतायत.
लाडकी बहीण योजनेला तर विरोध केला होता या लोकांनी, लाडक्या बहीण योजनेसाठी कोर्टात गेले होते विरोधामध्ये, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे? आणि म्हणून लाडक्या बहिणीच्या योजनेत खोडा घालणाऱ्या सगळ्यांनाच लाडक्या बहिणीने चांगला जोडा निवडणुकीत महा विधानसभेचा दाखवला आहे, अजून काय दाखवायचं बाकी आहे का? त्यामुळे तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आम्ही महायुतीने ते सुरू केले, मी मुख्यमंत्री असताना आम्ही तिघांनी निर्णय घेतलाय आणि ती योजना कधी बंद होणार नाही. आणि विरोधकांनी किती यावर अफवा पसरवण्याचं, बदनाम करण्याचं कारस्थान केलं तरी सुद्धा आमच्या लाडक्या बहिणी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, कारण त्यांना विरोध करणारे कोण हे सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ हे त्यांना त्यांना त्यांनी ओळखलेलं आहे. आणि त्यामुळे मी तो मला सांगतो आपल्या माध्यमातून, लाडक्या बहिणींनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमच्या तुमची योजना सुरू राहणार, तुमची योजना कधीही बंद होणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहिए, आर एस एस को सौ साल पूरे. सर, हिंदी.
स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघितलं पाहिजे की आपण काय केलेलं आहे. आणि म्हणून आमचं जे महायुती सरकार आहे, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे. मी मुख्यमंत्री असताना मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला होता. जसं प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, दर वर्षाला सहा हजार रुपये, तशीच योजना महाराष्ट्राने पण केली, आमच्या काळात केली महायुतीच्या, परमनंट कायम वर्षाला त्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आणि ती मदत सुरू आहे, ती योजना सुरू आहे. त्याबरोबर अनेक शेतकऱ्यांसाठी आपण निर्णय घेतले, ज्याला अडीच तीन वर्षामध्ये जवळपास नुकसान भरपाई आणि इतर सगळ्या ह्याच्यातून तीस ते चाळीस हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांवर सरकारच्या वतीने नियोजित केले. आता देखील मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही चर्चा केली, त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वतः बांधावर गेले, मी स्वतः बांधावर गेलो, अजितदादा स्वतः बांधावर गेले, आमचे सगळे मंत्रिमंडळातले मंत्री गेले आणि सगळ्यांनी डोळ्यांनी आपल्या स्वतः ही परिस्थिती पाहिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरचं आलेलं संकट फार मोठं आहे, ते छोटं संकट नाही आहे, ही आपत्ती मोठी आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये अशा प्रकारची ढगफुटी किंबहुना एवढा मोठा पाऊस पडला नव्हता आणि शेतकऱ्यांच्या यामध्ये पिकांचं नुकसान, जमीन खरडून गेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली आहे, घरांची पडझड झालेली आहे. हे सगळं जे आहे हे सगळा विचार करून आम्ही कॅबिनेटमध्ये देखील चर्चा केलेली आहे की यावेळेस नियम अटी शर्ती यावर बोट न ठेवता त्या सगळ्या बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पदरामध्ये काय पडेल आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू कसे पुसले जातील यावर आमचं सरकार अतिशय गंभीर आहे आणि आम्ही त्या बाबतीमध्ये एक दोन दिवसामध्येच चर्चा करून यामध्ये निर्णय घेणार आहोत की शेतकऱ्याला आणि ती जी काही मदत आहे ती मदत देण्याचं काम शेतकऱ्याला आम्ही करणार आहोत, तो निर्णय घेणार आहोत. आणि त्यामुळे हे जे काय आता काही लोक बाहेर अंदाज लावतात, एवढी मदत देणार, तेवढी तुटपुंजी मदत देणार, अमकं करणार, हे सगळं झूट आहे. आणि म्हणून आम्ही देणारे आहोत आणि नेहमी देत आलेलो आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा महायुती सरकार आमच्या सरकारच्या माध्यमातून दिला जाईल. तिथं हात आखडता आम्ही घेणार नाही, मी हे यापूर्वी देखील म्हटलेलं आहे. आणि सगळ्यांनी मदत केली पाहिजे. आज त्यांना दहा हजार रुपयाचा चेक आम्ही देणं सुरू केलेलं आहे, धान्य देण्याचं काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्याला तात्काळ जे आहे दिलासा देण्याचा प्रक्रिया जी आहे आम्ही सुरू केलेली आहे.
ते म्हणतात की प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे, ही प्रामुख्याने मागणी आहे ती उद्धव ठाकरेंकडून होताना पाहायला मिळत आहे.
साहेब, पण तुम्ही
बघा, मागणी किती करावी, कोण करावी आणि कुणी करावी हा त्याचा त्याचा भाग आहे. पण जो सरकारला सरकार एवढंच आमचं सरकार म्हणून, महायुती सरकार म्हणून शेतकऱ्याला जे काही संकटात शेतकरी सापडलेला आहे त्याचं संकट मोठं आहे हे मी पुन्हा एकदा सांगतो. त्यामुळे आम्ही अटी शर्ती बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार आणि आतापर्यंत शेतकऱ्याच्या मागं आम्ही उभे राहिलेलो आहोत.
साहेब त्यांनी कारखान्याच्या बाबतीत एक मिनिट
शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही.
साहेब, त्यांनी कारखान्याचा जो विषय काढलाय
आणि दुसरं, केंद्र सरकारचं आपण तुम्ही
केंद्र सरकार टीका केली का त्यांचं पथक आलं.
कारखान्यांकडूनच पैसे घेणार आणि त्यांना देणार,
कसले प्रश्न,
नाही, ऊसा संदर्भातले जे
कारखान्यांकडून का?
ऊस कारखाना
जे शेतकऱ्यांच्या खिशात नाही.
तुम्हाला एकच सांगतो, शेतकरी अडचणीत आहे. आम्ही स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं कॅबिनेटमध्ये, या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे कुठलीही बँक वसुलीसाठी तगादा लावणार नाही, कुठले वसुलीचे पत्र पाठवणार नाही. त्याचबरोबर हे जे तुम्ही कारखाना जे साखर कारखान्याचा विषय जो आहे या बाबतीत देखील शेतकऱ्यांना कुठेही तोशीस लागणार नाही, शेतकऱ्यांना कुठलंही नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्यांकडून कुठलाही पैसा वसूल केला जाणार नाही.
तर लाडकी
सर, एक
साहेब साहेब एक
वारंवार ते बोलतायत की आतापर्यंत निवडणुकीच्या आधी तीन तीन हप्ते दिले, आता एवढी अडचण आहे तर सहा हप्ते एकदम द्या. लाडकी बहिणीबद्दल उद्धव ठाकरे बोलतायत.
लाडकी बहीण योजनेला तर विरोध केला होता या लोकांनी. लाडक्या बहीण योजनेसाठी मंडळाची दरवर्षी दिवाळीमध्ये दहा टक्के दरवाढ होते, हे कायम सुरू असलेली प्र प्रक्रिया आहे, नव्याने ही प्रक्रिया नाही. दर दिवाळीमध्ये यावेळेस एस टीला एस टी भा दर दहा टक्के दरवाढ करते, भाडेवाढ करते आणि त्यामुळे एस टीला जवळपास तीस कोटी रुपये मिळतात. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आज जी काही महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवर आलेलं संकट पाहता आणि बळीराजाच्या डोळ्यामध्ये, त्यांच्या परिवाराच्या डोळ्यामध्ये, आमच्या लाडक्या बहिणी भावांच्या डोळ्यात आलेले अश्रू पाहून आपण त्यांना मदतीचा हात देण्याचा सगळीकडून प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच मी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना सूचना केलेल्या आहेत की अशा परिस्थितीमध्ये जरी एस टीला दिवाळीमध्ये तुमची प्रक्रिया ही जी कायमची सुरू असली तरी सुद्धा यावेळेस त्याला अपवाद केला पाहिजे आणि पूर परिस्थितीमुळे हे दहा टक्के जी भाडेवाढ आहे ती यावेळेस रद्द करावी आणि ती तशा प्रकारचं ते परिपत्रक काढतायत आणि दहा टक्के होणारी भाडेवाढ जी आहे ती रद्द होईल आणि त्यामुळे लोकांना मोठा दिलासा मिळेल.
साहेब, थोड्या वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि म्हणाले की ओला दुष्काळ सातत्याने मागणी केली जात होती. विरोधीत असताना ओला दुष्काळ मागत होते, पण आता सत्तेत आल्यानंतर ओला दुष्काळ त्यांना विसर पडलाय का? आणि यासोबतच देवेंद्र फडणवीस यांचं एक पत्र वाचून दाखवलं, ते त्यावेळेस विरोध विरोधी पक्ष नेते होते आणि त्यांनी ओला दुष्काळाची मागणी केली.
बघा, माझं एवढंच सांगणं आहे की स्वतः मुख्यमंत्री असताना काय काय केलं, किती दिलं, काय दिलं, शेतकऱ्यांचे किती अश्रू पुसले, शेतकऱ्यांच्या बांधावर किती वेळा गेले, हे सगळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माहीत आहे. आणि त्यांनी केलेली घोषणा ते नियमित पन्नास हजार रुपये जे नियमित कर्ज पेड करणारे, कर्ज फेड करणारे शेतकरी त्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला. दिले कुठे? त्यातले काही शेतकरी जे होते जवळपास वीस लाख शेतकरी कर्जमाफीतले, त्यांची कर्जमाफी आम्ही केली. पन्नास हजार रुपये जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी त्यांना देखील महायुती सरकार मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पैसे दिले. त्यामुळे पहिलं स्वतःने आत्मचिंतन केलं पाहिजे, स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघितलं पाहिजे की आपण काय केलेलं आहे. आणि म्हणून आमचं जे महायुती सरकार आहे, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे. मी मुख्यमंत्री असताना मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला होता. जसं प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, दर वर्षाला सहा हजार रुपये तशीच योजना महाराष्ट्राने पण केली, आमच्या काळात केली महायुतीच्या, परमनंट कायम वर्षाला त्यांना सहा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आणि ती मदत सुरू आहे, ती योजना सुरू आहे. त्याबरोबर अनेक शेतकऱ्यांसाठी आपण निर्णय घेतले, ज्याला अडीच तीन वर्षामध्ये जवळपास नुकसान भरपाई आणि इतर सगळ्या ह्याच्यातून तीस ते चाळीस हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांवर सरकारच्या वतीने नियोजित केले. आता देखील मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही चर्चा केली, त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वतः बांधावर गेले, मी स्वतः बांधावर गेलो, अजितदादा स्वतः बांधावर गेले, आमचे सगळे मंत्रिमंडळातले मंत्री गेले आणि सगळ्यांनी डोळ्यांनी आपल्या स्वतः ही परिस्थिती पाहिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावरचं आलेलं संकट फार मोठं आहे, ते छोटं संकट नाही आहे, ही आपत्ती मोठी आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये अशा प्रकारची ढगफुटी किंबहुना एवढा मोठा पाऊस पडला नव्हता आणि शेतकऱ्यांच्या यामध्ये पिकांचं नुकसान, जमीन खरडून गेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली आहे, घरांची पडझड झालेली आहे. हे सगळं जे आहे हे सगळा विचार करून आम्ही कॅबिनेटमध्ये देखील चर्चा केलेली आहे की यावेळेस नियम अटी शर्ती यावर बोट न ठेवता त्या सगळ्या बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पदरामध्ये काय पडेल आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू कसे पुसले जातील यावर आमचं सरकार अतिशय गंभीर आहे आणि आम्ही त्या बाबतीमध्ये एक दोन दिवसामध्येच चर्चा करून यामध्ये निर्णय घेणार आहोत की शेतकऱ्याला आणि ती जी काही मदत आहे ती मदत देण्याचं काम शेतकऱ्याला आम्ही करणार आहोत, तो निर्णय घेणार आहोत. आणि त्यामुळे हे जे काय आता काही लोक बाहेर अंदाज लावतात, एवढी मदत देणार, तेवढी तुटपुंजी मदत देणार, अमकं करणार, हे सगळं झूट आहे. आणि म्हणून आम्ही देणारे आहोत आणि नेहमी देत आलेलो आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा महायुती सरकार आमच्या सरकारच्या माध्यमातून दिला जाईल. तिथं हात आखडता आम्ही घेणार नाही, मी हे यापूर्वी देखील म्हटलेलं आहे. आणि सगळ्यांनी मदत केली पाहिजे. आज त्यांना दहा हजार रुपयाचा चेक आम्ही देणं सुरू केलेलं आहे, धान्य देण्याचं काम सुरू केलेलं आहे. शेतकऱ्याला तात्काळ जे आहे दिलासा देण्याचा प्रक्रिया जी आहे आम्ही सुरू केलेली आहे.
ते म्हणतात की प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे, ही प्रामुख्याने मागणी आहे ती उद्धव ठाकरेंकडून होताना पाहायला मिळत आहे.
साहेब, पण तुम्ही
बघा, मागणी किती करावी, कोण करावी आणि कुणी करावी हा त्याचा त्याचा भाग आहे. पण जो सरकारला सरकार एवढंच आमचं सरकार म्हणून, महायुती सरकार म्हणून शेतकऱ्याला जे काही संकटात शेतकरी सापडलेला आहे त्याचं संकट मोठं आहे हे मी पुन्हा एकदा सांगतो. त्यामुळे आम्ही अटी शर्ती बाजूला ठेवून शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणार आणि आतापर्यंत शेतकऱ्याच्या मागं आम्ही उभे राहिलेलो आहोत.
साहेब त्यांनी कारखान्याच्या बाबतीत एक मिनिट
शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही.
साहेब, त्यांनी कारखान्याचा जो विषय काढलाय.
आणि दुसरं, केंद्र सरकारचं आपण तुम्ही
केंद्र सरकार टीका केली का त्यांचं पथक आलं नाही अजून वगैरे असं.
बघा, केंद्र सरकार देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी शेतकऱ्यांबद्दल अतिशय संवेदनशील आहेत, म्हणून तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या. त्यामुळे केंद्र आणि राज्य राज्य सरकार तर पूर्ण ताकदीने उभं राहील, केंद्र सरकार देखील या शेतकऱ्यांच्या मागे उभं राहील हा विश्वास आम्हाला आहे.
साहेब, पण कारखान्याच्या बाबतीत त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय तो खरं काय आहे ऍक्च्युअल? सरकार म्हणून तुमच्या वतीने सर कारखान्यांत कार
सर, एकदा
आज सकाळी विखे पाटील देखील त्या संदर्भात बोलले की कारखानदारांकडून वसुली केली जाईल.
शेत बोलले वसुली केली जाणार आहे,
पंधरा
कुठेतरी ह्या आणि त्यांनी म्हणतात की नरेटिव्ह सेट केलं जाते.
शेतकऱ्यांकडनं नाही.
उद्धव ठाकरे लस म्हणतात की शेतकऱ्यांकडूनच पैसे घेणार आणि त्यांना देणार,
कसले आहे पैसे?
नाही, ऊसा संदर्भातले जे जे
कारखान्यांकडून का?
ऊस कारखाना.
ऊस ऊसा संदर्भातले जे पैसे आहेत ते कारखान्याच्या मार्फत पंधरा रुपये जाणार आहेत, पण उद्धव ठाकरे असं म्हणतात की शेतकरी काय नाही.
तुम्हाला एकच सांगतो, शेतकरी अडचणीत आहे. आम्ही स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं कॅबिनेटमध्ये, या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे कुठलीही बँक वसुलीसाठी तगादा लावणार नाही, कुठले वसुलीचे पत्र पाठवणार नाही. त्याचबरोबर हे जे तुम्ही कारखाना जे साखर कारखान्याचा विषय जो आहे या बाबतीत देखील शेतकऱ्यांना कुठेही तोशीस लागणार नाही, शेतकऱ्यांना कुठलंही नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्यांकडून कुठलाही पैसा वसूल केला जाणार नाही.
साहेब, एक मिनिट साहेब, साहेब.
तर लाडकी बहिणीवर वारंवार ते बोलतायत की आतापर्यंत निवडणुकीच्या आधी तीन तीन हप्ते दिले, आता एवढी अडचण आहे तर सहा हप्ते एकदम द्या. लाडकी बहिणीबद्दल उद्धव ठाकरे बोलतायत.
लाडकी बहीण योजनेला तर विरोध केला होता या लोकांनी, लाडक्या बहीण योजनेसाठी कोर्टात गेले होते विरोधामध्ये, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे? आणि म्हणून लाडक्या बहिणीच्या योजनेत खोडा घालणाऱ्या सगळ्यांनाच लाडक्या बहिणीने चांगला जोडा निवडणुकीत महा विधानसभेचा दाखवला आहे, अजून काय दाखवायचं बाकी आहे का? त्यामुळे तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आम्ही महायुतीने ते सुरू केले, मी मुख्यमंत्री असताना आम्ही तिघांनी निर्णय घेतलाय आणि ती योजना कधी बंद होणार नाही. आणि विरोधकांनी किती यावर अफवा पसरवण्याचं, बदनाम करण्याचं कारस्थान केलं तरी सुद्धा आमच्या लाडक्या बहिणी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, कारण त्यांना विरोध करणारे कोण हे सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ हे त्यांना त्यांना त्यांनी ओळखलेलं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आपल्या माध्यमातून, लाडक्या बहिणींनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमच्या तुमची योजना सुरू राहणार.